भारत नगरवासियांचा धडक मोर्चा आणि ठिय्या आंदोलन. आजरा नगर पंचायतीच्या हद्दीत असणाऱ्या भारतनगरला मागील 27 वर्षांपासून पायाभूत सुविधा नाहीत. काल परवा झालेल्या कॉलन्यांमध्ये डबल विकास होत असताना गेली 27 वर्षांपासून भारतनगरला रस्ते, गटारी, पथदिवे यासारख्या मूलभूत आणि पायाभूत सुविधांसाठी आंदोलनं करावी लागत आहेत. प्रशासन प्रत्येक वेळेला तोंडाला पानं पुसण्याचं काम करत असून त्याच्या निवेदनांना केऱ्याची टोपली दाखवत आहे. यामुळे संतप्त भारतनगरवासियांनी मोर्चा आणि ठिय्या आंदोलनाचा हत्यार उपसला आहे. भारतनगरमध्ये रस्ते करावेत, गटारीच्या सुविधा करून सांडपाण्याचा योग्य निचरा करावा, रस्त्यावर दिवाबत्तीची सोय करावी, खुल्या जागेमध्ये लहान मुलांसाठी अंगणवाडी आणि बगीचा करावा आदी मागण्या यावेळेस करण्यात आल्या. आणि या मोर्चामध्ये महिला आणि बालकांचा समावेश लक्षणीय होता. लहान मुले हातात घोषणा आणि मागण्यांचे फलक घेऊन आंदोलनात सहभागी झाले होते. दुपारच्या रणरणत्या उन्हात ही मुले, महिला सायंकाळपर्यंत ठिय्या मांडून बसली होती. तेव्हा सायंकाळच्या सुमारास नगरपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी राकेश चौगुले यांनी मुलांना घरी पाठवण्याची विनंती केली. यावेळी मुलांनी धडक उत्तर दिले, आज आम्ही अर्धा दिवस उन्हात बसल्यानंतर आपणाला आमची दया आली, परंतु मागील कित्येक वर्षांपासून आम्ही गुडघाभर चिखलातून शाळेत जातोय, त्याची तुम्हाला का काळजी नाही, असे अनेकविध प्रश्न करत प्रशासनाचा पंचनामा केला. मागील मीटिंगचा अहवाल आणि कामाबाबत ठोस निर्णय झाल्याशिवाय आम्ही जाणार नाही असा पवित्रा मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष कॉम्रेड संग्राम सावंत यांनी घेतला. त्यामुळे अजूनही ठिय्या आंदोलन सुरू आहे.
नमस्कार, मी आकाश शिंदे SBN मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या वर्षी पावसाळ्यामध्ये भारतनगरची व्यथा आम्ही SBNच्या माध्यमातून दाखवली होती. आजऱ्यातील अन्याय निवारण समितीच्या माध्यमातून आम्ही तिथल्या रस्त्यांची, तिथल्या लोकांच्या परिस्थितीची बातमी आपल्यापर्यंत पोहोचवली होती. त्याच्या अनुषंगाने नगरपंचायतने तिथं थोडीफार सुधारणा केली होती, मुरुम वगैरे टाकला होता, पण म्हणाव्या अशा पद्धतीनं तिथं सोयीसुविधा या झाल्या नाहीत. तिथल्या लोकांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे तिथं त्यांना सुविधा मिळाल्या नाही. त्यामुळं आज अक्षरशः तेथील लोक, तिथली लहान मुले रस्त्यावर उतरलेली आहेत आणि त्यांनी आपल्या व्यथा नगरपंचायतच्या दारामध्ये मांडलेल्या आहेत. नगरपंचायतने त्यांना योग्य ते त्यांच्या सोयीसुविधा त्यांना पुरवाव्या अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Ajara.